माजी शिक्षक जयसिंग भोसले यांच्या भावगुंफण काव्यसंग्रहाचे कराडमध्ये मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन समारंभ पार पडला. जयसिंग भोसले यांनी लिहिलेल्या भावगुंफण या काव्यसंग्रहाचा प्रकाशन कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील आणि शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कराडमधील गायत्री हॉटेल या ठिकाणी झालेल्या या प्रकाशन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी शिक्षक बाजीराव शेवाळे सर, त्याचबरोबर पत्रकार लेखक अभयकुमार देशमुख, वैशाली पब्लिकेशनच्या सर्वेसर्वा वैशाली जाधव यांसह कराडमधील अनेक नामवंत उपस्थित होते. यावेळी जयसिंग भोसले यांनी भावगुंफण लिहितानाचा अनुभव कथन केला, तर वैशाली पब्लिकेशनच्या वैशाली जाधव यांनी हे पुस्तक वाचकांच्या हातात देताना आनंद होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे बाजीराव शेवाळे यांनी भोसले यांच्या काव्यसंग्रहाचा दाखला देताना एका गणिताच्या शिक्षकाने कविता लेखन करून आपली उंची वेगळ्याच ठिकाणी नेऊन ठेवल्याचे म्हटले, तर लेखक पत्रकार अभयकुमार देशमुख यांनी या काव्यसंग्रहाचा उल्लेख करताना भावगुंफण म्हणजे नात्यांना नात्यांमधील असलेला एक प्रेमळ सहवास, संपर्क सहवास असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे निवेदन मोनाली पाटील यांनी केले.
अतिशय आनंद होत आहे. माझ्या कवितांना पुस्तकाच्या मखरात विराजमान झालेले पाहून मी खुश आहे. मला प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर मी कवी नाही. माझ्या कवितेत कवित्वाचा अभाव असू शकेल. कविता लिहाव्यात, त्या गाजाव्यात, प्रसिद्ध व्हाव्यात या उद्देशाने त्या लिहिलेल्या नाहीत. कविता हे साध्य नसून व्यक्त होण्याचे माझे साधन आहे. त्यामुळे या यमक, यती, मात्रा, छंद या बंधनात अडकलेल्या नाहीत. मी बरेचशा कविता आहेत ह्या वाढदिवस, दुखणी, अभिप्राय, शुभेच्छा, मार्गदर्शन अशा स्वरूपात केलेल्या आहेत. त्या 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 प्रसंगी जसे सुचले तसे लिहिले, ज्यांच्याबद्दल लिहिले त्यांना ते भावले आणि
कृपया मागे इकडे. याचं कारण सांगतो. राजकारणामध्ये काही महाराष्ट्रामध्ये एखादी गोष्ट घडली तर एक अदृश्य शक्ती या नावा आहे ना, राजकीय प्रेमी इथं आहेत भरपूर, राजकारण बघणार येते का? महाराष्ट्रामध्ये एखादी मोठी घटना घडली तर अदृश्य शक्ती असा एक उल्लेख होतो. आता हे उदाहरण इथं देण्यामागचं कारण सांगतो. रात्रभर प्रवास, जागरण, विकेंडला लोक बाहेर पडलात, त्यामुळे आम्ही प्रवासामध्ये थकलेलो, पण सकाळपर्यंत उत्साह माझा चांगला होता. मुलींना म्हटलं, माझ्या पुतण्या आहेत, चला संदीप काकांच्या सासऱ्यांचं एक काव्यसंग्रह येतोय, आपण जाऊया. इथपर्यंत आलो, आप्पांना भेटलो. आल्यानंतर ना एक अशी गोष्ट असते आयुष्यामध्ये, ते नसली तरी अवघड असतं आणि असली तरी अवघड असतं, आणि ती म्हणजे मित्र.
या निवेदिका ज्या आहेत त्या आमच्या वहिनी म्हणजे संदीप आमचे परममित्र, त्यांच्या पत्नी आहेत आणि ते आमचे मित्र. आता मी एवढ्या कमी वयामध्ये या व्यासपीठावर बसणार, एवढी महनीय लोक, आता आवाज माझा थरथरतोय, याचं कारण सांगतो, म्हणजे तुम्हाला गैरसमज होणे म्हणून कारण सांगतो. एखादा मित्र काय करेल की बाबा कार्यक्रमाला आलायस, तू व्यवस्थित बोल, मी आहे इथं. तर ह्या माझ्या मित्रानं काय केलं, इकडं माझ्या सासरवाडीकडचे सगळे आहेत जास्त, त्यामुळे तू माझा मित्र आहेस, त्यामुळे व्यवस्थित बोल. म्हणजे ती राजकारणामध्ये जी अदृश्य शक्ती चर्चा होते, तसं ह्यानं मला अदृश्य दडपण त्याच्या सासरवाडीकडचं टाकलं. आणि खरंच मी जसा जसा पुढे येत गेलो, मग इकडं ॲडव्होकेट साहेब बसलेले, आप्पांची भेट झालेलीच, मग परत बाजीराव शेवाळे सरांची तिथं भेट झालेली, कॉलनीतलीच काही चेहरे दिसले. इथं वहिनींच्या आई बसल्यात, तिकडे काके आहेत, तिकडं मागे राजू दादा बसलेले, पाटील साहेब शेरेचे आहेत. आत्ता झाली कमाल. आता म्हटलं भावगुंफन या विषयावर बोलायचं का या दृश्य शक्तीवर बोलायचं? मित्रांना असा काही दबाव टाकला की आमच्या पाय थरथरायला लागले. एरवी मंत्र्यांना आम्ही कधी प्रश्न विचारताना घाबरत नाही, मुख्यमंत्र्यांना घाबरत नाही, उलट उत्तर देत असतील तर त्यांना क्रॉस करण्याची आम्हाला सवय आहे, का तर पत्रकारिता क्षेत्र. पण इथं मित्रांना आमच्यावरती अदृश्य दडपण टाकलं आणि आमचा सगळा कॉन्फिडन्स त्या खुर्चीवरतीच तिथं गळाला. आता पुन्हा येतो मुद्द्याकडे, माफ कर मित्रा, पण थोडंसं वातावरण हलकं करण्यासाठी मी हा सगळा <laughs> प्रपंच केला. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू, शब्दचे आमच्या जीवांचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दचे हा देव, शब्दचे गौरव पूजा करू. आपल्याला किती जणांना हा अभंग माहित आहे? शेवाळे सरांना माहित असेल, कारण की शेवाळे सर आता खुचीकर सरांनी सांगितले की अस्लिकित अभंग बोलतात. मी व्यासपीठावरच्या सर्व मान्यवरांचं या अभंगाच्या रूपानं या ठिकाणी परवानगी घेतोय, आप्पांची परवानगी घेतोय, शेवाळे सरांची परवानगी घेतोय. आणि खास करून मी उल्लेख करतो वैशाली ताई, सगळ्यांनी ताई ताई म्हणून इथं सांगितलं, पण आप्पांनी मला आता एक गोष्ट सांगितली की भाची आहे माझी ती, परंतु सर्वात जास्त विषय हा आहे की मी त्यांना मानसकन्या मानतो. मग मी हा उल्लेख करतो आप्पांच्या मानसकन्या वैशाली ताई, ज्यांनी हा सर्व प्रपंच घडवून आणलाय. निवेदिका आहेत त्या वहिनी, मोनाली वहिनी, आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला आलात. या काव्य पंढरीमध्ये ज्या आप्पांनी हे भावगुंफन गुंतलेलं आहे, त्या काव्य पंढरीमध्ये तुम्ही चातक पक्षाप्रमाणे सुरुवातीपासून आत्तापर्यंत एक एक शब्द न शब्द आपल्या कानावरती पाडून घेत आहात. या काव्य पंढरीमध्ये आलेल्या सर्व रसिक श्रोत्यांचं सुद्धा या ठिकाणी मी परवानगी घेऊन थोड्या वेळामध्ये अगदी माझं आता पुढचं भाषण या ठिकाणी सुरू करतोय आणि आपल्या सर्वांनाच सांगतो.
TheBestThink team, Karad.